Premachi Goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मुक्ता आणि सागर लकी आणि आरतीला घेऊन हॉस्पिटलला आलेले असतात. आता ज्यावेळी मुक्ताचा फोन येतो, मुक्ताच्या फोनची रिंग वाजते, त्यावेळी सागर मुक्ताचा फोन पाहतो तर मुक्ताला आशूचा फोन आलेला असतो. आता मात्र सागरला खूप राग येतो. तर मुक्ताही आशूशी बोलत असते. आशू विचारतो, मुक्ता तू कुठे आहेस? तर मुक्ताही आशूला खरं सांगत म्हणते की लकीची DNA taste करण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला आलो आहोत. आता मात्र सागरला खूप राग आलेला असतो. सागर मुक्ताला विचारतो की हे सगळं सांगायची काही गरज आहे का बाहेरच्या व्यक्तींना? मुक्ता मात्र काहीच सागरला बोलत नाही. मुक्ताला खूप वाईट वाटलेलं असतं. तर त्यानंतर आता आशू हा मुक्ताला विचारतो, मुक्ता सगळं काही ओके आहे ना? तर मुक्ता म्हणते की हो आशू, तू काळजी करू नकोस. तर आशू मुक्ताला म्हणतो, मुक्ता तू खरं बोलत आहेस ना? तर मुक्ता म्हणते की हो आशू, अगदी सगळं काही ठीक आहे. तर तेवढ्यातच लकी बाहेर आलेला असतो. आता लकी मनाशीच म्हणतो, आता या DNA टेस्टच्या नंतर सर्व काही सत्य सागरच्या समोर येणार आहे. दादूसच्या समोर सत्य येताच दादूस काही मला सोडणार नाही. दादूसला सत्य कळणार आहे की हे मूल माझंच आहे. काल फक्त दारू प्यायलो तर दादूसने मला घराबाहेर काढलं, परंतु हे सत्य समोर आल्यानंतर असं म्हणत आता लकी खूप घाबरून गेलेला असतो. तर मुक्ताही आशूसोबत बोलत असते. आता मुक्ता आशूचे आभार मानत आशूला म्हणते, thank you so much Ashu, तू मला फोन केलास. तर आशू मुक्ताला म्हणतो, मुक्ता तू काळजी करू नकोस, नेहमीप्रमाणेच तू सत्याच्या आणि जी व्यक्ती खरं बोलत आहे त्या व्यक्तीच्याच बाजूने उभी आहेस आणि खंबीरपणे उभी आहेस आणि नेहमीप्रमाणेच तुझ्यासोबत कोणीही नसलं तरी मी असणार आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तर मुक्ता ही आशूला म्हणते, हो आशू, मी अगदी हक्काने तुला फोन करेन, बाय. असं म्हणत आता मुक्ता ही आशूचा फोन ठेवते. परंतु मुक्ताला सागरच्या वागण्याचं खूप वाईट वाटत असतं. आता त्याचवेळी सागरचा लक्ष लकीकडे जातो. आता लकी DNA taste करून बाहेर आलेला असतो. तर सागर हा लकीला म्हणतो, लकी घाबरू नकोस, काहीही होणार नाही आणि मी तुझ्यासोबत आहे. तर लकी म्हणतो, हो दादूस. तर दुसरीकडे मुक्ताही आरतीला सावरत आरतीला म्हणते, आरती तू काळजी करू नकोस, ज्यावेळी DNA टेस्टचे रिपोर्ट आपल्या सर्वांसमोर येतील त्यावेळी सगळं काही सत्य उघडकीस येणार आहे. त्यानंतर सगळं काही समजेल की नक्की हे बाळ कोणाचं आहे. त्यावेळी मात्र सर्वजण शांत होतील. तोपर्यंत तू अजिबात काळजी करू नकोस, परंतु तोपर्यंत तू स्वतःची काळजी घे. डॉक्टरनी दिलेल्या गोळ्या औषधं अगदी वेळेवर घे. तुझ्या पोटात एका जीवाची वाढ होत आहे हे आरती कधीही विसरू नकोस. त्यामुळे प्लीज स्वतःची काळजी घे. आणि सध्या तरी आरती मी तुझ्यासाठी एवढंच करू शकते, परंतु आरती मी तुला खात्रीशीर सांगत आहे, मी तुझ्यावर आणि तुझ्या बाळावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही. मी तुला नक्कीच न्याय मिळवून देईन. असं म्हणत आता मुक्ताही आरतीला शांत करते. आता सागर आणि लकी मुक्ताकडे पाहत असतात. तर मुक्ता ही आरतीला जवळ घेते, तिला सावरते आणि म्हणते, आरती तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत कायम आहे.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं इंद्राताई चालत असताना इंद्राताईंचा पाय मुरगळतो आणि त्यांना खूप त्रास होऊ लागतो. इंद्राताई खूप जोरजोरात ओरडत असतात. त्याचवेळी मुक्ताही धावत येते आणि विचारते, मम्मी अहो काय झालं आहे? तर आता इंद्राताई मुक्ताला मात्र जवळ घेतही नसतात. त्या म्हणत असतात की नाही, तू माझ्या आसपासही येऊ नकोस. तर आता मुक्ता म्हणते, परंतु मम्मी तुम्हाला होणारा त्रास मला पाहवत नाहीये. तर इंद्राताई मुक्ताला म्हणतात, हो का, मला त्रास होत आहे ना तो मी सहन करेन, परंतु तू माझ्या लकीवर जो काही आरोप केलायस त्याला जो काही त्रास होत आहे तो मी सहन करू शकत नाही आणि हे सगळं काही तुझ्यामुळे होत आहे. असं म्हणत आता इंद्राताई मुक्ताला बाजूला व्हायला सांगत असतात. परंतु मुक्ताला इंद्राताईंची खूप काळजी वाटत असते. आता मुक्ताही इंद्राताईंना म्हणते, मम्मी अहो मला बघू तरी द्या ना, तुमच्या पायाला किती लागलं आहे, अहो बघा ना तुम्हाला खूप त्रास होत आहे, प्लीज मला तुमची काळजी घेऊ द्या. तर आता मुक्ताही इंद्राताईंची काळजी घेण्यासाठी त्यांचा पाय पाहत असते. त्यांच्या पायाला झालेला त्रास तिला सहन होत नसतो. तर इंद्राताई मुक्ताला म्हणतात, खरंच तुला माझी काळजी वाटत आहे की मला तुझी दया यावी यासाठी तू ही सगळी नाटकं करत आहेस, परंतु तू कितीही नाटकं केलीस तरीसुद्धा मला तुझी दया येणार नाही. आता मुक्ताही इंद्राताईंचा पाय पाहते, परंतु इंद्राताई मुक्ताला बाजूला ढकलून देतात. परंतु मुक्ताही आता प्रत्युत्तर न करता किचनमध्ये निघून जाते आणि पायाला लावण्यासाठी कोमट तेल घेऊन येते. आता तेल घेऊन येत असताना तिच्या हातून काही तेल खालीही सांडतं, परंतु ती धावतच इंद्राताईंसाठी तेल घेऊन येते आणि त्यांच्या पायाला लावून देण्यासाठी जाते. परंतु इंद्राताई मुक्ताजवळून तेलही लावून घेत नसतात. आता मुक्ताही इंद्राताईंना म्हणते, मम्मी अहो तुम्ही माझी आई आहात ना, मग आईच्या नात्याने दोन धपाटे घाला, रागवा माझ्यावर, परंतु प्लीज मला हे तेल लावू द्या तरच तुम्हाला बरं वाटणार आहे. आता इंद्राताई शांतच असतात. तर मुक्ताही त्यांच्या पायाला तेल लावून देत असते. आता त्याचवेळी तिथे सागर येतो आणि मुक्ताला विचारतो, तुम्ही हे काय करत आहात, अहो तिला किती त्रास होत आहे, ती किती ओरडत आहे, तुम्हाला दिसत नाहीये का? तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर अहो मी तेल लावून देत आहे. तर सागर म्हणतो, असं लावून देतात का? तर मुक्ता म्हणते, सागर सुरुवातीला त्रास हा होणारच, परंतु त्याचे होणारे परिणाम चांगलेच असणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत आता मुक्ताही इंद्राताईंच्या पायाला तेल लावून देत असते. तर त्यानंतर सागरलाही मम्मीची काळजी वाटत असते आणि म्हणून सागरही तेल लावत असतो. आता सागर आणि मुक्ता एकत्र मिळूनच इंद्राताईंची काळजी घेत असतात. इंद्राताई मुक्ताला म्हणतात, बस झाली तुझी सेवा, मी भरून पावली आहे, आता तू निघ इथून. असं म्हणत आता सागरलाही म्हणतात, सागर बस झालं, आता तूही जा इथून. इंद्राताईंचा होणारा राग राग मुक्ताला कळत असतो आणि म्हणूनच मुक्ताही काही प्रत्युत्तर न करता तिथून निघून जात असते. परंतु त्याचवेळी मुक्ताच्या हातूनच सांडलेलं तेल आणि नकळतपणे मुक्ता चालत असताना तिचा लक्ष नसताना तिचा पाय घसरतो आणि तिचाही तोल जातो. परंतु ज्यावेळी मुक्ता खाली पडणार त्याचवेळी सागर हा मुक्ताला सावरतो. आता सागर आणि मुक्ता दोघंही खाली पडतात आणि अगदी प्रेमानेच एकमेकांकडे पाहू लागतात.
तर इंद्राताई म्हणतात, इथे माझा पाय मुरगळला आहे, मला त्रास होत आहे, यांचं मंत्र काही भलतंच चालू आहे. त्यावेळी दोघंही भानावर येतात आणि दोघंही उठतात. मुक्ता तिथून निघून जाते. सागर पुन्हा एकदा इंद्राताईंच्या पायाला तेल लावून देण्यासाठी जात असतो. तर आता इंद्राताई सागरला थांबवत म्हणतात, बस झालं, तू पण जा आता, असं म्हणत त्या सागरलाही तिथून जायला सांगतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता ही किचनमध्ये काम करत असते. त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. आता सागर येऊन पाहतो तर हॉस्पिटलमधून रिपोर्ट आलेले असतात. आता रिपोर्ट घेऊन एक व्यक्ती आलेली असते. आता सागर त्यांच्या जाऊन रिपोर्ट घेतो. आता मुक्ता ही सागरकडे पाहत असते, परंतु सागर काहीही मुक्तासोबत बोलत नाही. तर त्यानंतर इंद्राताई सागरला विचारतात, सागर हे काय आलं आहे? तर सागर म्हणतो की लकीचे रिपोर्ट आले आहेत. तर आता मुक्ता ही किचनमधून धावतच येते आणि सागरला म्हणते, द्या पाहू नक्की काय आहेत रिपोर्ट. तर सागर मात्र मुक्ताच्या हातामध्ये रिपोर्ट देत नाही आणि कोमलला म्हणतो, कोमल लकीला बोलावून घेऊन ये. आता कोमल ही लकीला बोलावून घेऊन येते. तर इकडे स्वाती ही सागरला विचारते, भाई अरे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत का? परंतु सागर काहीही बोलत नाही. इथे मात्र लकी खूप घाबरून गेलेला असतो. आता तिथे सावनीही येते. आता सागरने रिपोर्ट पाहिलेले असतात. लकी मात्र खूप घाबरून गेलेला असतो. सागर लकीला सावरण्यासाठी पुढे जातो, त्याच्या गालावर हात ठेवण्यासाठी पुढे जातो, परंतु लकी मात्र घाबरतच मागे जात असतो. आता सागर लकीला म्हणतो, घाबरू नकोस, असं म्हणत सागर लकीला सावरतो आणि लकीला म्हणतो, घाबरू नकोस, रिपोर्ट निगेटिव्ह आले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो, परंतु मुक्ताला मात्र धक्काच बसतो. आता मुक्ता ही सागरच्या हातून ते रिपोर्ट ओढून घेते आणि ते रिपोर्ट पाहत असते. तर दुसरीकडे सागर लकीला म्हणतो, लकी कॉंग्रॅच्युलेशन्स, तू कोणत्याही बाळाचा बाप होणार नाहीयेस, असं म्हणत तो मुक्ताकडे पाहतो. आता मात्र मुक्ताला काय करावं काहीच कळत नसतं, कारण मुक्ताचा तर पूर्णपणे आरतीवर विश्वास असतो. आता मुक्ताला इंद्राताई म्हणतात, बघ बघ माझ्या भोळ्या मुलावर तू नको ते आरोप करत होतेस ना, मग आता हे रिपोर्ट बघ आणि गप्प बस. आता मात्र सर्वजण खूप खुश असतात. आता सावनीलाही खूप आनंद झालेला असतो. मुक्ताही मनाशीच म्हणते, असं कसं शक्य आहे, कारण माझा आरतीवर पूर्ण विश्वास आहे. नाही, काहीतरी चुकत आहे, कारण असं होणं शक्यच नाही. मला खात्री आहे आरती खोटं बोलणारच नाही. मुक्ताला काहीच कळत नसतं की हे नक्की कशामुळे घडलं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं लकीसुद्धा विचार करू लागतो. लकी मनातच म्हणतो की हा काय प्रकार आहे आणि रिपोर्ट निगेटिव्ह कसा काय येऊ शकतो, कारण रिपोर्ट पॉझिटिव्ह यायला हवा होता. परंतु राहू देत, माझं नशीब चांगलं म्हणून हे रिपोर्ट आता निगेटिव्ह आले आहेत, वाचलो मी. परंतु यामागे कोणी नक्की काय केलं आहे आणि रिपोर्ट कोणी बदलला आहे हे मात्र लकीला काहीच माहीत नसतं. आता सावनी ही लकी आणि मुक्ताकडे पाहते, त्यावेळी तिने केलेलं कारस्थान तिला आठवतं, कारण सावनीनेच हे रिपोर्ट बदललेले असतात. सावनीने आरतीचा ओरिजिनल रिपोर्ट जाळून टाकलेला असतो आणि मनाशीच म्हणते, हा आरतीचा ओरिजिनल रिपोर्ट जो कधीही आणि कोणाच्याही हाती लागणार नाही, आता खऱ्या अर्थाने मज्जा येईल, असं म्हणत आता सावनी ही मुक्ताकडे पाहत असते आणि त्यानंतर ती सागरकडे पाहत म्हणते, आता खऱ्या अर्थाने रिपोर्ट कार्ड निघेल ते म्हणजे मुक्ताचं. सागर कमॉन. तर तेवढ्यातच सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्ही जसं सांगितलं जे सांगितलं ते सगळं काही आम्ही केलं आहे. तुम्ही म्हणालात DNA taste करू, मग तीही आपण केली आहे. तुमचा लकीवर अविश्वास होता ते सिद्ध करण्यासाठी आपण सगळे काही प्रयत्न केले आहेत आणि आता तर सत्य सर्वांच्या समोर आलं आहे. DNA टेस्टचे रिपोर्ट निगेटिव्ह आले आहेत आणि लकी निर्दोष आहे. तरीसुद्धा तुमचा अजूनही त्या आरतीवरच विश्वास आहे का? तर त्यानंतर स्वाती ही मुक्ताला विचारते, मुक्ता आता तरी तुझी खात्री पटली का? अगं अशा मुली पैशासाठी काहीही करू शकतात आणि तिने सुद्धा तेच केलं आहे. मुक्ता म्हणते, नाही असं नाही करू शकत आणि आरती अशी मुलगी नाही. आता मुक्ताचा अजूनही आरतीवरच विश्वास असतो. ते पाहून इंद्राताई मुक्ताला म्हणतात, झालं का तुझं आरती पुराण चालू? अगं कधीतरी दिरावर सुद्धा विश्वास दाखव ना, त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेव. अगं माझा भोळा पोरगा असं कधीही करू शकत नाही. मुक्ता मला माहीत आहे आत्तापर्यंत तू या घरासाठी खूप काही केलंयस, परंतु प्रत्येक वेळी तुझंच बरोबर असेल असं होऊ शकत नाही. इंद्राताई मुक्ताला म्हणतात, अगं मुक्ता या घराची काळजी आहे, या घरातील माणसांची तुला काळजी आहे असं तू दाखवत असतेस ना, मग आता मला सांग तुला मध्ये मध्ये असं काय होतं की तू आता घरच्यांवरच अविश्वास दाखवत आहेस आणि त्या बाहेरच्या मुलीवर तू विश्वास दाखवत आहेस? तुला अजूनही असंच वाटत आहे का? अगं सांगितलं आहे ना, खरं तर सिद्ध झालं आहे ना की ते मूल लकीचं नाही, तरीसुद्धा तुझं आरती पुराण काही थांबत नाही. खरंच मला तर तुझी कमाल वाटत आहे. आता सर्वांनाच मुक्ताचा खूप राग येत असतो. सर्वजण मुक्तावर खूप चिडलेले असतात. ते पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. सागर म्हणतो, आता तर तुमचं समाधान झालं असेल की नसेल मला माहीत नाही, परंतु आता तुम्ही काय करणार आहात? मी सांगत आहे ते तुम्हाला करावंच लागणार आहे. आत्ताच्या आत्ता त्या मुलीला कामावरून काढून टाका. आता सागरचं हे बोलणं ऐकल्यानंतर मुक्ताला तर धक्काच बसतो. सागर म्हणतो, मी तर वकिलांशी बोलणारच आहे आणि मानहानीचा दावा तर तिच्यावर करणारच आहे. तिने आज आमच्या लकीवर नको ते आरोप केले आहेत, मी तिला सोडणार नाही. मी आत्ताच्या आत्ता वकिलांना हे सगळं काही सांगणार आहे आणि लगेच पाऊल तर उचलणारच आहे. असं म्हणत आता सागर वकील साहेबांना फोन करण्यासाठी मोबाईल हातात घेतो. परंतु त्याचवेळी घाबरलेला लकी सागरला म्हणतो, नाही दादूस, अरे तू असं काहीही करणार नाहीयेस. जे काही झालं आहे ते सगळं काही विसरून जा ना. अरे जे काही घडलं आहे तेच आपण उगाळत बसायचं आहे का? आता तर सत्य आपल्यासमोर आलंच आहे ना, मग जे काही झालंय ते विसरून जा. उगाच नको तू वकिलांना वगैरे कळवूस. कारण लकीला वाटत असतं की जर आता वकिलांपर्यंत हे प्रकरण गेलं तर मात्र आपलं सत्य बाहेर येऊ शकतं आणि म्हणूनच लकी सागरला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. आता लकीचं हे थांबवणं मुक्ताला कुठेतरी खटकत असतं. मुक्ताचं लक्ष अगदी लकीकडे असतो. लकीची ती घाबरलेली अवस्था पाहून मुक्ताच्या सगळं काही लक्षात येतं. तर लकी सागरला म्हणतो, दादूस अरे एखाद्या मुलीचं आयुष्य का खराब करावं? आता इंद्राताईच मुक्ताला म्हणतात, बघ बघ माझा पोरगा किती चांगला आहे आणि त्याचे विचार बघ, आणि तरीसुद्धा तू माझ्या मुलावर आरोप करत आहेस. आता सावनी ही मध्येच नाक खुपसत म्हणते, हो ना, अगदी बरोबर बोलत आहात एक्स सासूबाई. अहो यावेळी तर मी तुमच्या बाजूने आहे. तुम्ही जे काही बोलत आहात ते अगदी योग्य आहे. अहो लकी एवढा त्या मुलीचा विचार करत आहे तरीसुद्धा अजूनही या मुक्ताला विश्वासही वाटत नाहीये की लकीच या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. अजूनही तिला त्या बाहेरच्या मुलीवरच विश्वास आहे. खरं तर लकी खूप चांगला मुलगा आहे आणि तरीसुद्धा मुक्ताला असं वाटत आहे की लकीचीच चूक आहे. तुला काय वाटतं, कॅरेक्टर फक्त मुलींचंच असतं का? अगं मुलांनाही कॅरेक्टर असतं. आज बघ ना, तुझ्यामुळे लकीला त्रास होत आहे आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की तू आणि आरतीने लकीची माफी मागावीस. तर आता मुक्ताही सागरला म्हणते की हो, मी म्हणाले होते की ज्या दिवशी रिपोर्ट निगेटिव्ह येतील त्या दिवशी मी स्वतःहून लकीची माफी मागेन आणि आरतीला कामावरून काढून टाकेन, परंतु यासाठी सागर मला एक दिवस हवा आहे. एक दिवसही पुरेसा आहे की माझं मन मला अजूनही सांगत आहे की रिपोर्ट कुठेतरी चुकीचे आले आहेत. आता मात्र सागरला मुक्ताचा खूप राग आलेला असतो. तर सागर मुक्ताला म्हणतो, बस बस झाली तुमची नाटकं. आत्तापर्यंत सगळं काही तुमचं ऐकून घेतलं. आत्तापर्यंत तुम्हालाच वाटत होतं ना की ही DNA taste करावी, मग झालं नाही आहे का तुमच्या मनासारखं? आता हे रिपोर्टही समोर आले आहेत, तरीसुद्धा तुम्हाला अजूनही मुलीवरच विश्वास आहे आणि लकीच दोषी आहे हे सिद्ध करायचं आहे का? मुक्ताही सागरला म्हणते, सागर हो प्लीज. तर सागर हा मुक्ताचं काही ऐकून न घेता मुक्ताला म्हणतो, नाही, आता तर मला तुमचं काही ऐकून घ्यायचं नाही, मलाही नाही आणि घरातील कोणालाही नाही. आत्तापर्यंत खूप काही ऐकून घेतलं, खूप काही सहन केलं, परंतु आता नाही. असं म्हणत आता सागर म्हणतो की तुम्हाला जे करायचंय ते करा. तर इंद्राताईंना म्हणत सागर आता ऑफिसला निघून जातो. तर इंद्राताई म्हणतात, जा जा, तू तुझ्या ऑफिसला निघून जा आणि चला आता सर्वांनी आपापली कामं करा. स्वाती देवापुढे साखर ठेव. इंद्राताई लकीला आवाज देत म्हणतात, लकी तू काळजी करू नकोस आणि तू काहीतरी खाऊन घे, मी तुझ्यासाठी ऑमलेट बनवते. असं म्हणत इंद्राताई किचनमध्ये निघून जातात. तर आता लकीही त्यांच्या मागोमाग निघून जातो. तर इकडे मुक्ता मात्र एकटी पडलेली असते. आता घरातील सर्वांनीच मुक्ताची साथ सोडलेली असते. सागरही मुक्ताला साथ द्यायला तयार नसतो. आता हे सगळं काही पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. मुक्ता ही रिपोर्टकडे पाहत असते. रिपोर्टमध्ये काहीतरी चुकीचं आहे आणि त्यामुळेच हा सगळा काही गोंधळ झाला आहे असंच मुक्ताला वाटत असतं. आता आलेले निगेटिव्ह रिपोर्ट मुक्ताचं मन मान्य करायला तयारच नसतं. आता मुक्ता मनाशीच म्हणते की नाही नाही, मला अजूनही वाटत आहे की हे रिपोर्ट खोटे आहेत. खरं तर हे रिपोर्ट मान्य करायला माझं मन तयारच नाही आहे. मला अजूनही असंच वाटत आहे. खरं तर मला खात्री आहे की खऱ्याचा मुखवटा लपून खोट्याचा मुखवटा बाहेर आला आहे, परंतु आता मला खऱ्याचा मुखवटा बाहेर काढावाच लागेल, सत्य सर्वांसमोर आणावंच लागेल, तरच मी स्वतःला सिद्ध करू शकेन, तरच मी आरतीला न्याय मिळवून देऊ शकेन. आता मात्र मुक्ताची ती अवस्था पाहून सावनी खूप खुश होते आणि मनाशीच म्हणते, बिचारी मुक्ता जेव्हा एकटी पडते तेव्हा किती इनोसंट दिसत असते ना. मुक्ता, अगं तुझ्यामुळे सागरने मला धक्का दिला होता, परंतु आता खऱ्या अर्थाने धक्के खाण्याची सवय तुला व्हायला हवी, कारण आज तर तुला सागरने धक्काच दिला आहे.
यापुढे तुला धक्केच खावे लागणार आहेत. या घरातील प्रत्येकजण तुला असेच धक्के देणार आहेत आणि एक दिवस घराच्या बाहेर काढणार आहेत. मुक्ता, अगं आत्तापर्यंत तू मला घराबाहेर काढण्याचे खूप प्रयत्न केलेस, परंतु आता वेळ आली आहे तुझी. आता तर तुला या घरातील सर्वजण घराबाहेर काढणारच आहेत. तुला या घरातील माणसांचा त्यांच्याबद्दलचा असणारा अभिमान, त्यांच्याबद्दल असणारा पुळका होता ना, परंतु आता तर तुला समजलं असेल की खरं काय आहे. या घरातील कोणीही तुझ्यासोबत नाही, तू फक्त एकटी आहेस. आता सावनीला या सगळ्या गोष्टीचा खूप आनंद होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता ही आता ते रिपोर्ट घेऊन क्लिनिकला आलेली असते. ज्यावेळी मुक्ता ही क्लिनिकला येते त्यावेळी मुक्ताने ते रिपोर्ट आरतीला दाखवलेले असतात. आता ते रिपोर्ट पाहून आरतीलाही धक्का बसतो. आरतीच्याही पायाखालची जमीन सरकते. आता आरतीही मुक्ताला म्हणते, नाही मॅम, हे रिपोर्ट खोटे आहेत, मला खात्री आहे. खरं तर मी जे काही बोलत आहे ते खरं आहे. मी माझ्या होणाऱ्या बाळाची शपथ घेऊन सांगत आहे की ह्या बाळाचा होणारा बाप लकीच आहे. तर मुक्ताही आरतीला म्हणते, आरती अगं तू स्वतःला सावर, मी तुला काही म्हणाले आहे का? तर आरती म्हणते, परंतु मॅम. तर मुक्ता म्हणते, आरती माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, हे रिपोर्ट चुकीचे आहेत हे मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, परंतु हे काय घडत आहे मला काहीच माहीत नाही. आणि आरती, अगं तू असं का बोलत आहेस? अगं होणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे हे आईपेक्षा अजून जास्त कोण ओळखू शकतं, कोण सांगू शकतं? माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुला मी काय सांगितलं आहे, या अवस्थेमध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू जा अगोदर फ्रेश होऊन ये, असं म्हणत आता मुक्ता ही आरतीला फ्रेश व्हायला सांगते. तर इकडे मुक्ताला आशूचा फोन आलेला असतो. आता मुक्ता ही आशूला म्हणते की मी क्लिनिकमध्ये आहे, आताच आरतीला रिपोर्ट दाखवत होते. तर आशू म्हणते, हो त्याच रिपोर्टबद्दल विचारण्यासाठी मी फोन केला आहे, काय झालं, काय आलं रिपोर्टमध्ये? तर मुक्ता ही आशूला म्हणते, निगेटिव्ह आले आहेत. आता हे ऐकल्यानंतर आशूलाही धक्का बसतो. आशू विचारतो, हे कसं शक्य आहे? तर मुक्ता म्हणते, तेच तर मला काहीच कळत नाहीये. तर आता आशू म्हणतो, तुला पुन्हा एकदा बोलणी खावी लागली असेल ना? तर मुक्ता म्हणते की मला बोलणी खावी लागली याचं मला काहीच वाटत नाही, परंतु आरतीचा चेहरा खरंच तिला खूप त्रास होत आहे आणि तो त्रास मला पाहवत नाही. परंतु आशू म्हणतो, मुक्ता मी आता क्लिनिकमध्ये येऊ का? मुक्ता म्हणते, नाही नको आशू, तू क्लिनिकमध्ये येऊ नकोस, परंतु माझी खात्री आहे की या रिपोर्टमध्ये काहीतरी नक्कीच गडबड आहे, परंतु जर मला मदत लागली तर मी अगदी हक्काने तुला सांगेन, असं म्हणत आता मुक्ताही आशूचा फोन ठेवते आणि त्यानंतर मुक्ताही विचार करत म्हणते की नक्कीच यामध्ये काहीतरी गडबड आहे, परंतु ते सिद्ध करावं कसं हे मुक्ताला काहीच कळत नसतं. आता मुक्ताही विचार करत असते त्यावेळी आरतीची ती अवस्था, आरती जीव देत असतानाचा प्रसंग, तर त्यानंतर सत्य समोर येताच लकी हे सगळं काही अमान्य करणं आणि म्हणणं की यामध्ये माझा काही संबंध नाही, हे मूल माझं नाही. तर DNA report आल्यानंतर घरामध्ये झालेला आनंद आणि लकी मात्र खूप नर्वस असतो. हे सगळं काही मुक्ताला आठवतं. आता मुक्ता पुन्हा एकदा ते रिपोर्ट पाहते. त्यावेळी मुक्ताचा लक्ष जातो त्या रिपोर्टच्या तारीखवर. आता मात्र 2023 हे पाहिल्यानंतर मुक्ताला तर धक्काच बसतो. मुक्ता म्हणू लागते, नाही, काही झालं तरी टेक्निशियन अशी चूक करू शकत नाही, हा नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, मला आताच पाहावं लागेल असा विचार करत तर मुक्ता ही सत्याचा शोध घेण्यासाठी लॅबमध्ये फोन करते आणि लॅबमध्ये असणाऱ्या असिस्टंट मॅडमना म्हणते की मला उद्या डॉक्टर बेंद्रे यांची अपॉइंटमेंट हवी आहे. तर त्या विचारतात की आपण कोण बोलत आहात? तर मुक्ता म्हणते की मी डॉक्टर मुक्ता कोळी बोलत आहे. लकी कोळी यांची DNA taste तुमच्याच लॅबमध्ये झाली होती आणि त्याबद्दलच मला डॉक्टर बेंद्रे यांशी बोलायचं आहे. तर आता असिस्टंट मॅडम मुक्ताला म्हणू लागतात की डॉक्टर बेंद्रे हे तुम्हाला उद्या भेटू शकत नाही, डॉक्टर बेंद्रे हे बाहेरगावी जात आहेत. तर मुक्ता विचारते, मग डॉक्टर कधी येणार आहेत? तर आता असिस्टंट मॅडम मुक्ताला म्हणतात काही आयडिया नाही असं म्हणत त्या फोन कट करतात. आता मुक्ता पुढे काही विचारणार परंतु त्या अगोदरच त्यांनी फोन कट केलेला असतो आणि त्यामुळेच मुक्ताला कुठेतरी हे सगळं काही खटकत असतं. आता मुक्ता ही विचार करू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मुक्ता ही सागरच्या हातामध्ये रिपोर्ट देत असते. तर सागर विचारतो हे काय आहे? तर मुक्ता ही सागरला म्हणते हे लकीच्या DNA टेस्टचे ओरिजिनल रिपोर्ट आहेत. आता हे ऐकल्यानंतर सावनी आणि लकीला तर धक्काच बसतो. आता मुक्ता ही सागरला म्हणते की हो, हेच आहेत लकीचे DNA टेस्टचे ओरिजिनल रिपोर्ट. आता सागरलाही धक्का बसतो. आता सागर म्हणतो रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहेत. त्याचवेळी सावनी तिथे येते आणि सागरला विचारते, सागर आता ह्या मुक्ताने आणलेल्या खोट्या रिपोर्टवर तू विश्वास ठेवणार आहेस का? तर मुक्ता ही सावनीला म्हणते एक मिनिट आणि त्यानंतर मुक्ता ही आशूला आवाज देते. आता आशू डॉक्टरना घेऊनच आलेला असतो. तर डॉक्टर सागरला म्हणतात की तुमच्या हातामध्ये असलेले रिपोर्ट हे खरे रिपोर्ट आहेत, कारण ती टेस्ट पॉझिटिव्ह आहे. आता मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर मुक्ता म्हणते की हो, कारण त्या बाळाचा बाप लकीच आहे, ते मूल लकीच आहे. आता हे समजल्यानंतर इंद्राताई आणि घरातील सर्वांनाच धक्का बसतो. लकी मात्र घाबरून गेलेला असतो. आता सत्य समोर येताच सागर काय पाऊल उचलेल, लकी आरतीचा स्वीकार करण्यासाठी तयार होईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.